ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
माझ्या या शेतात राबती, माझ्या ह्या शेतात राबती सर्जा राजाची र जोडी, त्यांच्या कष्टामुळे आहे उभ्या संसारात गोडी, त्यांच्या कष्टामुळे आहे उभ्या संसारात गोडी. माझ्या राजाचा रुबाब जसा राजाचा कुमार, त्याच्या वशिंडात भासे शिवपिंडीचा खुमार. माझ्या राजाचा रुबाब जसा राजाचा कुमार, त्यांच्या वशिंडा.